नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनल तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहे की जे उल्हासनगर महानगरपालिका आहे, या महानगरपालिकामध्ये दिव्यांगासाठी अशा बऱ्याच काही योजना आहे आणि बरेच लाभ आहे. आणि ते दिव्यांगासाठी ऑनलाईन पेमेंट म्हणजे तुम्हाला जो पाच टक्के निधी असतो तो पण तुम्हाला दिला जातो. त्यासाठीच आज आपण हा व्हिडिओ बघणार आहे. तर तुम्ही बघू शकता, मी उल्हासनगर याची महानगरपालिका यांची साईट ओपन केलेली आहे. तुम्हाला याची साईटची लिंक पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. त्यामध्ये असं दिलेलं आहे, इथं तुम्ही बघू शकता उल्हासनगर महानगरपालिका हे दिलेलं आहे. इथं सर्वात वर बघू शकता लाईव्ह सर्टिफिकेट फॉर्मॅट आहे, लॉग इन आहे आणि रजिस्टर असे तीन नाव आहे. तर यामध्ये असे सांगितलं आहे की म्हणजे तुम्ही लाईव्ह सर्टिफिकेट म्हणजे तुम्ही जिवंत आहे याचं तुम्हाला एक प्र प्रमाणपत्र लिहावं लागेल. त्यानंतर तुम्ही रजिस्टर यावर क्लिक केलं तर तुम्हाला एक पॉपअप ओपन होईल. त्या पॉपअपमध्ये तुम्ही बघू शकता, इथं तुम्ही तुमचं अर्जदाराचं पहिलं नाव, यामध्ये मधातलं नाव आणि त्यानंतर आडनाव असे तीन आहे. त्यानंतर लिंक, जन्मतारीख, वय, वडिलांचे नाव, पहिले वडिलांचे नाव, वडिलांचे मधले नाव, वडिलांचे पूर्ण नाव, आईचे नाव, अपंगत्वाचा प्रकार, प्रकार म्हणजे तुम्ही अपंग कोणत्या प्रमाणात आहे, अपंगाचे प्रमाणपत्राचा क्रमांक, तुम्हाला युजर नेम द्यायचा आहे इथं एक कोणचं पण, आणि त्याचा पासवर्ड आणि कन्फर्म पासवर्ड द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला मित्रांनो इथे एक चांगली सुविधा आहे दिव्यांगासाठी, म्हणजे जो पाच टक्के निधी असतो तो म्हणजे तुम्हाला ऑनलाईनच मिळू शकतो यामध्ये. तर इथं तुम्हाला बघा, अर्जदार यांनी असलेले बँक खातं इथं द्यायचं आहे. त्यानंतर शाखा, खातेदारांचं नाव, अकाउंट नंबर आणि I F C code. I F C code झाल्यानंतर तुम्हाला रजिस्टर या बटनावर क्लिक करायचं आहे. रजिस्टर झाल्यानंतर तुम्हाला पूर्ण तुमची माहिती फिल होणार. ती माहिती फिल झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला ही महानगरपालिका तुमचे जे पण दिव्यांगाचं पाच टक्के निधी असतो ते तुमचं पूर्ण चेक होणार, तुम्हाला बोलवणार, डॉक्युमेंट तुमचे व्हेरीफाय होणार आणि तेव्हाच तुम्हाला ही योजना चालू होणार. जो पण दिव्यांगाची कोणची पण स्कीम निघतात. आणि इथं तुम्ही लाईव्ह सर्टिफिकेट फॉर्मॅटवर जर क्लिक केलं तर तुम्ही बघू शकता इथे डाउनलोड म्हणून येतात आणि हे ओपन पण होतात. तर तुम्ही इथं बघू शकता हे ओपन झालेलं आहे. बघू शकता इथं हयात प्रमाणपत्र म्हणजे लाईव्ह सर्टिफिकेट आहे हे. असे प्रमाणात करण्यात येते की श्री म्हणजे तुमचं इथं नाव राहील, राहणार तालुका उल्हासनगर, जिल्हा ठाणे. ह्या उल्हासनगर महानगरपालिकेच्या दिव्यांग कल्याणकारी योजना विभागाद्वारे दिव्यांग पेन्शन योजना, दिव्यांग बालकांच्या पालकांच्या संगोपन अनुदान या योजनेचा लाभार्थी असून त्यांचे नाव, बँकेचे नाव, शाखा, खाते क्रमांक, I F C code आहे. हे ह्या हयात पुरावा म्हणून आज दिनांक म्हणजे जे पण तारीख असेल रोजी माझ्यासमोर प्रत्यक्ष हजर राहिला आहे. इथं बँक मॅनेजर किंवा नगर सेवकांची स्वाक्षरी व शिक्का लागणार आहे मित्रांनो तुम्हाला. आणि इथं वास्तव्य दाखला पण दिला आहे. मी असे प्रमाणित करतो की करते की माझा निवासाचा पत्ता हा हा आहे, मोबाईल नंबर हा आहे, वय माझे एवढे आहे, लाभार्थ्याचे प्रकार असा आहे आणि प्रमाण दिव्यांगांचे असे आहे, लाभार्थ्याची सही, त्याचे नाव आणि स्थळ आणि त्याची तारीख पूर्ण इथे आपल्याला दिलेलं आहे मित्रांनो. तर अशी ही माहिती आपल्याला भरावी लागते. त्यानंतर तुम्ही बघू शकता उल्हास महानगरपालिकेमध्ये किती योजना आहे. दिव्यांग पेन्शन योजना आहे, मतिमंद पालकांना प्रोत्साहन योजना आहे, दिव्यांग बचत गटांना अनुदान आहे, बघू शकता तुम्ही बचत गट, दिव्यांग शिक्षण प्रोत्साहन भत्ता आहे, दिव्यांग वैद्यकीय अनुदान आहे, दिव्यांग व्यक्ती विवाहासाठी आर्थिक प्रोत्साहन आहे, दिव्यांग व्यक्तीसाठी विविध साहित्य खरेदी करण्यासाठी विनामूल्य आहे, व्यवसाय प्रशिक्षण आहे, शालेय शिक्षणमध्ये शिष्यवृत्ती आहे. एवढ्या योजना आहे. जर तुम्ही सर्वात पहिले उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये रजिस्टर केलं त्यानंतर आणि तुम्ही लाईव्ह फॉर्मॅट जर महानगरपालिकेमध्ये दिला तर तुम्हाला या सर्व योजनेचा लाभ घेता येणार. तर सर्वात पहिले तुम्ही इथून रजिस्टर करून घ्या. रजिस्टर नाही केलं असेल तर तुम्ही लाईव्ह स प्रमाणपत्र म्हणजे सर्टिफिकेट उल्हासनगरच्या महानगरपालिकेमध्ये पण देऊ शकता. तुम्ही जर या योजनेचा लाभ घेत नसेल तर कोणत्या कामीचं नाही. तुम्ही या योजनेचा लाभ दिव्यांगांनी जास्तीत जास्त घ्यावा अशीच आमची आत्मनिर्भर दिव्यांग या चॅनलची आग्रहाची विनंती आहे. ज्यांनी पण योजनेचा लाभ घेतला नसेल त्यांनी घ्यावा. आणि हा व्हिडिओ उल्हासनगर, तुमच्या उल्हासनगरमध्ये राहणारे मित्र मैत्रिणी यांना जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.